Hello friends, welcome back to my channel. बरेच वेळा आपल्याला माहीत नसतं की सफर म्हणजे काय, Brunch म्हणजे काय किंवा lunch कधी म्हणायचं, dinner कधी म्हणायचं, तर हे आज आपण क्लिअर करणार आहोत. चला तर मग पाहूया. मील. मील म्हणजे जेवण. Breakfast म्हणजे न्याहारी किंवा नाश्ता. A meal eaten in the morning as the first meal of the day म्हणजे सकाळी आपण जो नाश्ता किंवा न्याहारी करतो त्यालाच breakfast असं म्हणतात. Brunch. Brunch म्हणजे नाश्ता घेण्याऐवजी लवकर घेतलेले दुपारचे जेवण. A late morning meal eaten instead of breakfast and lunch म्हणजे सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण बरेच वेळा आपण एकत्रच करतो, यालाच Brunch असं म्हणतात. Lunch. Lunch म्हणजे दुपारचे जेवण. A meal eaten around the middle of the day. Snacks. Snacks म्हणजे नाश्ता किंवा अल्पोहार. A small amount of food generally eaten between meals. बरेच वेळा आपण जेवणाच्या अगोदर तळलेले पदार्थ म्हणजेच बटाट्याचे वेफर्स वगैरे खातो, याला Snacks असं म्हणतात. Dinner. Dinner म्हणजे रात्रीचे जेवण. The main meal of the day. Supper. Supper म्हणजे रात्रीचे जेवण जे संध्याकाळी लवकर करतात. A main meal eaten in the evening. बरेच वेळा आपण रात्रीचं जेवण 8ला करत असेल तर काही वेळा आपण ते लवकर जेवतो, 7लाच जेवतो, त्याला सफर असं म्हणतात. Dessert. Dessert म्हणजे जेवणाच्या शेवटी खाल्ला जाणारा गोड पदार्थ.